18 जुलैला मीरा भाईंदरमध्ये राज ठाकरेंनी माईक हातात घेतला आणि जोरदार भाषण केलं. इथं आल्यानंतर मराठीत बोला नाहीतर शिकून घ्या, हिंदीची मस्ती दाखवली तर कानफाडात बसेल असं ठणकावत त्यांनी मराठी अस्मिता जागवली. आणि मग एक प्रश्न विचारला, मुंबईत एखाद्या परप्रांतीयाला त्याच्या चुकीमुळे मार पडला तर देशभर गदारोळ होतो, पण जेव्हा गुजरातमध्ये बिहारी लोकांना अक्षरशः हाकलून दिलं तेव्हा का बातमी झाली नाही? हे ऐकून बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल, गुजरातमध्ये नेमकं काय घडलं होतं. राज ठाकरे यांनी त्यांच्या भाषणात उल्लेख केलेलं गुजरातमध्ये बिहारींना मारहाण प्रकरण काय होतं ते या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया. हे प्रकरण सुरू झालं 28 सप्टेंबर 2018 रोजी गुजरातच्या साबरकांठा जिल्ह्यातील झुंजार गावात एका 14 महिन्यांच्या चिमुकलीवर लैंगिक अत्याचार झाल्याची भयानक घटना घडली. ही बातमी वाऱ्यासारखी गुजरातमध्ये पसरली आणि संपूर्ण गुजरातमध्ये संतापाची लाट उसळली. पोलिसांनी तातडीनं कारवाई करत आरोपी रवींद्र साहू याला अटक केली. साहू हा मूळ बिहारचा रहिवासी होता आणि शेतमजुरीसाठी काही महिन्यांपूर्वीच साबरकांठा जिल्ह्यात आला होता. बस इथंच सगळा गोंधळ सुरू झाला. आरोपी बिहारचा असल्यानं राज्यात गुजराती विरुद्ध बिहारी असा वाद पेटला. त्या चिमुकलीवरील अत्याचारानंतर गुजरातमध्ये राहणाऱ्या उत्तर भारतीयांवर हल्ले सुरू झाले. गांधीनगर, साबरकांठा, अहमदाबाद, मेहसाणा आणि पाटण जिल्ह्यांमध्ये मोलमजुरीसाठी आलेल्या परप्रांतीयांवर हल्ले वाढले. 13 ऑक्टोबर 2018 रोजी तर कहरच झाला. कीड या गावात राहणाऱ्या एका बिहारी तरुणाची अमरजीतची अज्ञात लोकांनी हत्या केली. पोलिसांनी सांगितलं की अमरजीत रात्री उशिरा कामावरून घरी परतत असताना अज्ञात हल्लेखोरांनी त्याला लोखंडी रॉडनी बेदम मारहाण करून संपवलं. त्याच्या कुटुंबियांनी आरोप केला की अमरजीतची हत्या याच घटनेच्या सुडापोटी करण्यात आली. ही बातमी राज्यात वाऱ्यासारखी पसरली आणि अनेक उत्तर भारतीयांनी भीतीने गुजरातमधून पळ काढायला सुरुवात केली. 2018मध्ये गुजरातमध्ये विजय रुपानी यांच्या नेतृत्वाखाली भाजपचं सरकार होतं, तर उपमुख्यमंत्री म्हणून सुशील कुमार मोदी होते. साबरकांठा जिल्ह्यातील घटनेनंतर उत्तर भारतीयांना पिटाळून लावण्यामागे कोणाचा हात आहे यावरून जोरदार राजकीय आरोप प्रत्यारोप झाले. भाजपने त्यावेळी काँग्रेसमध्ये असलेले आमदार अल्पेश ठाकूर यांना या घटनेसाठी जबाबदार धरलं. भाजपनं आरोप केला की आमदार ठाकूर यांनीच ही हिंसा घडवून आणली आणि बिहारी लोकांवर हल्ले करायला लोकांना प्रवृत्त केलं. परप्रांतीयांमुळे राज्यात गुन्हेगारी वाढली आहे आणि या लोकांमुळेच गुजरातमधील तरुणांना नोकऱ्या मिळत नाही अशी टीका करणारे अल्पेश ठाकूर यांचा एक व्हिडिओ देखील त्यावेळी व्हायरल झाला होता. 2018मध्ये शिवानंद झा हे गुजरातचे पोलीस महासंचालक होते. त्यांनी माध्यमांना सांगितलं होतं, गांधीनगर, साबरकांठा, अहमदाबाद, मेहसाणा आणि पाटण जिल्ह्यांमध्ये परप्रांतीयांना मारहाण करणाऱ्या शेकडो लोकांवर गुन्हे दाखल करण्यात आले होते आणि 170हून अधिक जणांना अटक करण्यात आली होती. सोशल मीडियावर द्वेषपूर्ण संदेश पसरवण्यात आल्यानंतर परप्रांतीयांवरील हल्ले वाढले असंही त्यांनी नमूद केलं होतं. हे संदेश पसरवणाऱ्या तिघांना पोलिसांनी शोधून काढलं होतं, तरी ठिकठिकाणी हिंसाचाराच्या घटना घडतच राहिल्या.
ज्यामुळे उत्तर प्रदेश आणि बिहारमधून आलेल्या अनेक मजुरांनी गुजरात सोडणंच पसंत केलं. अहमदाबादच्या चांदलोटिया परिसरातील महादेवनगरमध्ये राहणाऱ्या 30 वर्षीय राजकुमारी जाटव या बिहारी महिलेनं त्यावेळी एका वृत्तपत्राला सांगताना आपली भयानक कहाणी सांगितली होती. त्या म्हणाल्या होत्या, आम्ही मूळ बिहारचे आहोत. माझे पती रंगकाम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. गेल्या 7 वर्षांपासून आम्ही इथंच राहतो, पण साबरकांठा जिल्ह्यातील घटनेनंतर रात्री 8:30च्या सुमारास शेकडोंचा जमाव आमच्या परिसरात आला. त्यांनी आमचं नाव आणि जात विचारून आम्हाला मारहाण करायला सुरुवात केली. आम्ही जीव मुठीत घेऊन तिथून पळ काढला. या घटनेनं माझी मुलं खूपच घाबरली होती आणि मला त्यांना शांत करण्यासाठी रुग्णालयात दाखल करावं लागलं. या घटनेनंतर परिसरात राहणाऱ्या इतर अनेक स्थलांतरित कुटुंबियांनी पलायन सुरू केलं. राजकुमारी यांनी सांगितलं की गेल्या 7 वर्षात त्यांनी कधीच अशी भीती अनुभवलेली नव्हती. महादेवनगरमध्ये राहणारे धर्मेंद्र कुशाव यांनी एका वृत्तपत्राला असं सांगितलं होतं, त्यांच्या परिसरात उत्तर प्रदेश, बिहार आणि मध्य प्रदेशमधील स्थलांतरित कामगार राहत होते. एका रात्री 100 ते 200 जणांच्या टोळक्यांनी घरात घुसून परप्रांतीयांना मारहाण केली. या भीतीनं एका आठवड्यातच सुमारे 1,500हून अधिक लोकांनी तो परिसर सोडण्याचा निर्णय घेतला. कुशाव हा 20 वर्षीय तरुण 2016 मध्ये अहमदाबाद येथे कामानिमित्त स्थायिक झाला होता. त्याआधी तो 7 वर्षांपासून सुरतमध्ये काम करत होता. त्यानं सांगितलं, काही लोक मुखवटे घालून माझ्या घरात घुसले, त्यांनी आम्हाला बेदम मारहाण केली, तसेच 2 दिवसात गुजरात सोडले नाही तर तुझा खात्मा करू अशी धमकी त्यांनी मला दिली. 2008 साली गुजरातमधून जवळपास 20 ते 30 हजार परप्रांतीयांना हाकलून लावण्यात आलं होतं अशी माहिती त्यावेळी एका अहवालातून समोर आली होती. या घटनेनंतर बऱ्याच कामगारांनी गुजरात सोडला होता. काही जण तर आजही भीतीनं गुजरातमध्ये पाय ठेवायला कचरतात असं स्थानिकांनी सांगितलं. थोडक्यात राज ठाकरेंनी उल्लेख केलेलं हे प्रकरण गुजरातमध्ये 2018 साली घडलेल्या भीषण घटनांची मालिका होती. तिथे एका घटनेवरून सुरू झालेल्या वादामुळे उत्तर भारतीय मजुरांवर हल्ले झाले आणि त्यांना भीतीनं गुजरात सोडावं लागलं. हेच ते प्रकरण ज्याचा उल्लेख करून राज ठाकरेंनी मराठी अस्मितेचा मुद्दा आणखी जोरकसपणे मांडला. raj thackeray सांगतात तो मुद्दा हाच आहे. जेव्हा मुंबईत एखाद्या परप्रांतीयाला मार पडतो तर मीडिया आणि राजकारणी ओरडतात, पण गुजरातमध्ये जे घडलं त्यावर सगळेजण गप्प का होते? तेव्हा गुजरातमध्ये बिहारी मजुरांना जसं हाकललं गेलं तसं महाराष्ट्रात मराठी माणसाला हाकलण्याचा प्रयत्न कोणी करू नये आणि हिंदी मस्तीवर मराठीनं उत्तर द्यावं हेच त्यांचं म्हणणं आहे. 2018च्या त्या घटनेनं गुजरातची प्रतिमा डागाळली आणि बिहारी लोक हादरले. सत्ताधाऱ्यांनी त्याला राजकीय वळण दिलं, पण ज्यांच्यावर अत्याचार झाला त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. दोन राज्यांमधला संवाद बिघडला, राजकारणी आले, भाषणं दिली, पण भूकंप लोकांच्या आयुष्यात झाला. सगळं यातून शेवट काय तर बिहारींचं पलायन आणि त्यांच्यावर झालेला अन्याय हाच खरा गंभीर मुद्दा होता, पण त्याचा आवाज कुठेतरी थांबला आणि गोंधळात हरवला.
या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं comment बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.